क्या बोल रहे हैं अभी आपका सामने नहीं नहीं जो बोलने का सामने बोल रहे हैं, पीछे नहीं बोलने का.
भगूर नगर परिषद निवडणुकीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार माजी नगराध्यक्ष अनिता विजय करंजकर आणि प्रभाग क्रमांक तीनचे नगरसेवक पदाचे उमेदवार निलिमा कुलथे, संजय जाधव यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक तीन मध्ये शिवसेनेचे उपनेते विजय करंजकर यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. सदर प्रचार रॅलीला मेन रोड येथून सुरुवात करण्यात आली. शिवसेनेचे उपनेते विजय करंजकर यांनी प्रचार रॅली दरम्यान परिसरातील नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या, सूचना तसंच भगूर शहराच्या सर्वांगीण विकासाबाबतच्या अपेक्षा जाणून घेतल्या. शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना बहुमतानं निवडून देण्याचं आवाहन विजय करंजकर यांनी यावेळी केलं. याप्रसंगी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यासह व्यापारी वर्ग मोठ्या संख्येनं प्रचार रॅलीत सहभागी झाले होते. या शहरात स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे अनेक वेळा येऊन गेलेत, इथं राहिले, त्यामुळे भगूर शहर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि तो अबाधित राहणार असं भगूर शहरातील ज्येष्ठ शिवसैनिकांनी यावेळी सांगितलंय.
काका, आज अ, आपल्याकडे विजयप्पा करंजकर आले होते मत मागण्यासाठी, काय सांगा?
हा. आता आप्पा म्हणजे पहिल्यापासून आपल्या शिवसेनेचा, आम्ही पहिल्यापासून शिवसेनेचे, त्याचं काही बदल नाही. अनेक पक्ष आले गेले, पण आम्ही तत्वनिष्ठ आहोत. आणि हा जो फोटो आहे बाळासाहेबांचा, आमचे वडील आहे आणि खंडेराव शिंदे पहिले शाखा प्रमुख, ते हा जो फोटोमध्ये चर्चा अशी झाली का भगूरमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा पाहिजे. या चर्चेवर बाळासाहेबांनी लगेच सांगितलं का आम्ही पुतळा दिला, तुम्ही फक्त चबुतरा बांधून घ्या. एकोणीसशे सत्तर साली तो पुतळाचं उभारणी केली तो. त्याच्यानंतर आमचे शिवसैनिक सगळे शिव तेवीस जानेवारीला मुंबईला जायचे, बाळासाहेबांचा वाढदिवस असला का पहिला आरंभ भगूरचा राहायचा, हे आम्हाला अभिमान आहे. बाळासाहेब आले म्हणजे आले का ओळख सगळ्यांची ओळख झाली, अगदी नावाने हाका मारायचे. खंडेराव शिंदे, गुटराम चौधरी, नाना गोंधळे. आणि नानांचं वडील वडील वय जास्त असल्यामुळे म्हणे मला अभिमान आहे, एवढे मोठे बुजुर्ग माणसं याच्यामध्ये सेनेमध्ये मला अभिमान आहे म्हणे बाळासाहेब असं बोलायचे. आणि खूप आम
अ, काय वाट काय वाटतं यंदा निवडणुकीमध्ये आपल्याला काय चित्र दिसतं?
काय ना, आता आप्पा असल्यानंतर काय हे बा बघ इतिहास आता पंचवीस वर्ष पहिले होतेच बा आप्पा अनिता, तर आता तेच होणार आहे परत.
भगूरचा इतिहास काय सांगतो? बाळासाहेबांच्या आठवणी काय सांगता? आपल्या लहानपणापासून बाळासाहेबांना बघितलं, काय काय आठवणी आपल्या आठवणीतला कोणता क्षण आहे?
हो, बर आठवण क्षण
बाळासाहेब.
हा, पहिल्यांदा पहिली जी सभा झाली तर इथं आमच्या ब घरामध्ये आले पहिले बाळासाहेब, आमच्या घराला पाहायला लागले बाळासाहेबांचे.
पहिली सभा इथं झाली ते सांगा. सगळ्यात पहिले सभा इथंच व्हायची, सगळ्यात पहिले झाली शाखेचं उद्घाटन आपल्या दुकानात झालं इथं.
पहिलं हां, इथं आले.
एम एन भारतसाठी संदेश केदारे, भगूर.